शुभ सकाळ. आणि गेले 2 दिवस आम्ही होतो बिग बॉसच्या सेटवरती. बिग बॉसचा सेट अजिबात सोडू असा वाटत नव्हता. आणि आता आम्ही आलो आहे घरी. घरी आल्यानंतर रोजची कामं सुरू झालेली आहेत. पण खरंच सांगते मी तुम्हाला, 2 दिवसाचा माझा अनुभव खूप भारी होता. एवढे लोक आले होते त्या ठिकाणी, वेगवेगळे इन्फ्लुएन्सर आले होते आणि त्यांच्यासोबत काम करताना खूप मजा आली. आणि तुम्हाला हा व्हिडिओ बघायला भेटणार आहे 28 तारखेला. आम्हाला ॲक्च्युली तो आजच टाकायचा होता, पण कलर्सवाल्यांनी अशी अट टाकली की 28 तारखेला आमचा बिग बॉस मराठीचा भाग येतोय आणि हा खूप स्पेशल भाग असणार आहे. यामध्ये असणार आहे होस्ट करायला रितेश देशमुख. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी रील किंवा मोठा व्हिडिओ तुमचा जो काय आहे तो 28 तारखेलाच टाकला पाहिजे, अशी अट त्यांनी घातल्यामुळे आम्ही तो 28 तारखेला सकाळी ठीक 10 वाजता पोस्ट करणार आहे. spicykick या चॅनलवरती सुद्धा मोठा व्हिडिओ येणार आहे बिग बॉसचा आणि रील तर आम्ही टाकणारच आहे आणि या चॅनलवरती सुद्धा येणार आहे, तुम्ही तो नक्की पहा. आता बघूया दिवसभरात नेमकं काय काय घडतं आहे. आणि आजच्या दिवसभराचं शेड्यूल तसं काही ठरलेलं नाही आहे, कारण आमचे सर गेलेले आहेत आता मीटिंगला. त्या मीटिंगवरून जेव्हा येतील त्यावेळेस बघूयात नेमकं काय काय ऑर्डर देतात. हवामान खात्याचा अंदाज बघितला आणि सगळ्यात पहिल्यांदा कपडे सुकवायला टाकले. आज सकाळी कोणाचाच नाश्ता नव्हता, त्याच्यामुळं सगळ्यांनी भेंडी चपातीवर जोर दिलाय. भेंडी चपाती खाऊन सगळे आपापल्या कामाला गेलेत आणि यांची मीटिंग असल्यामुळं मला जरासा आजचा दिवस निवांत मिळाला आहे. आज शूट नाही, आज मी खूप दिवसाची जी कसर आहे ती भरून काढणार आहे आणि ती कसली म्हणजे झोपेची. आता मी जी झोपणार आहे ते डायरेक्ट संध्याकाळीच उठणार आहे. आता बाळसुद्धा झोपले आणि सासूबाई म्हटलेत मी त्याला घेते, तू आराम कर. काल प्रवास 2 दिवस प्रवास खूप जास्त झाला आहे, त्यामुळे आता मी आराम करणार आहे. भेटूयात संध्याकाळी. 10 little.
10 little 2 little 1 little 2 little the 7 100 mouth.
दिवसभर आराम करून झाल्यानंतर आता रात्रीचा प्रोग्राम ठरला आहे कोंबडी करायचा. आता कोंबडी करायची म्हणजे आमच्या घरात खाली गॅसवर नाही, डायरेक्ट टेरेसवरती भर पावसात का असना आपण चुलीवर करायची. म्हणून आता मी वर आले. खाली बनवलेलं आहे शाकाहारी लोकांसाठी मस्तपैकी खिचडी भात तूप टाकून, आणि वर आता इकडे मी कोंबडी शिजायला टाकणार आहे. काय पाहिजे तुला? कोंबडी पाहिजे का? आणि काय पाहिजे? रस्सा पाहिजे काय? हा, तुला पण पाहिजे जे कोंबडी आहे लेग पीस? हां, देणार देणार, तिथंच बस. सगळ्यात आधी मी मस्तपैकी पिवळ्या रश्श्यात म्हणजे फक्त हळद आणि मीठ टाकून अशी कोंबडी शिजवून घेते आणि त्याच्यानंतर मस्त असं खोबऱ्याचा मसाला वाटून मग कोंबडी फोडणी घालते. बऱ्याच लोकांनी मला कमेंटमध्ये विचारले की माझ्या पाठीमागे जी ही फुलं दिसतात पांढऱ्या कलरची, ती नेमकी कसली आहेत? तर ही फुलं आहेत जुईची. आणि आमच्या टेरेसवर मस्तपैकी असं जुईचा जो वेल आहे ना तो आलेला आहे. आणि या झाडासोबतच भरपूर अशी बरीच झाडं आहेत. पारिजातकाचं झाड आहे, त्याच्यानंतर रातराणीचं झाड आहे, पण रातराणीला अजून फुलं लागलेले नाही आहेत. आणि जे बारीक मोगरा, मोठा मोगरा अशी भरपूर छोटी मोठी झाडं आहेत. तुळस आहे, बरीच झाडं आहेत. आणि चाफ्याचं झाड दाखवते, खूप मस्त आहे चाफ्याचं झाड. हा आहे पांढरा चाफा, मस्त असं हिरवागार आणि त्याला पांढऱ्या कलरची फुलं लागलेत. आणि इकडं आहे तो सुंदर असा जुईचा वेल, त्याला पण रात्रीचा खूप सुंदर असा वास येतो या फुलांना. मस्त अशी फुलं आहेत. इकडे पाठीमागच्या बाजूस लाल गुलाबाची आणि केशरी गुलाबाची झाडं आहेत. गोकर्ण आहे, त्यानंतर रातराणीचं झाड आहे. मस्त मस्त असे बरेच फुलझाड आहेत. आता याला फुलं आलेली नाहीत, ज्यावेळेस हे पूर्ण बहरेल ना त्यावेळेस मी पुन्हा एकदा तुम्हाला सुंदर अशी आमची टेरेसवरची बाग दाखवेन. असं सगळेजण म्हणतात की कोल्हापूरचं चिकन मटण लय भारी लागतं. आता आमच्या कोल्हापुरात मसाला काय वापरतात हे मी सांगते. म्हणजे आमच्या घरी किंवा आमच्या घरात लहानपणापासून जो मसाला वापरत आलो आहे आम्ही चिकनमध्ये मटणामध्ये, त्यामुळे एक वेगळी टेस्ट येते. आणि तो मसाला म्हणजे आम्ही घरामध्येच कोल्हापुरी चटणी बनवतो. म्हणजे जी फिकी चटणी असते त्यामध्ये सगळ्या प्रकारचे खडे मसाले, त्याच्यानंतर त्यामध्ये कांदा, परत कढीपत्ता, लसूण, अद्रक म्हणजे आलं, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या तळून मस्तपैकी बारीक करतो आणि तो चटणीमध्ये मिक्स करतो आणि त्याचा एक मस्तपैकी कोल्हापुरी मसाला तयार होतो. तर आम्ही तो चिकनमध्ये मटणामध्ये टाकतो आणि त्यासोबतच जे वाटण असतं त्यामध्ये आम्ही काय करतो, कढीपत्ता, आलं, लसूण आणि ओलं खोबऱ्याचा जास्त वापर करतो. त्याच्यानंतर तीळ भाजून टाकतो आणि थोडीशी खसखस टाकतो आणि हाच एवढाच मसाला आणि बऱ्यापैकी भरभरून असे कोथिंबीर, हा एवढाच मसाला आम्ही त्यामध्ये टाकतो. आणि हाच अहो कसं झालं कोल्हापुरी पद्धतीचे चिकन?
मस्त आहे.
काय वेगळं काय वाटतंय?
आपल्याला काय वाटतं कोल्हापूर म्हणजे लय तिखट असेल, मग तसं नाही आहे. कोल्हापूरमध्ये ना चविष्ट बनवतात, म्हणजे तिखट लागत नाही आपल्याला, खाल्लं तरी त्रास होत नाही, चव चांगली आहे. आणि रस्सा आहे ना आपण डायरेक्ट पिऊ शकतो. मस्त झालं आज पण. ओके.
आज मी एवढं दणकून जेवले, बस आता मला सक्त झोपेची गरज आहे. मस्त चिकन झालं होतं, चिकन, भाकरी, भात आणि रस्सा. ताव मारलाय सगळ्यांनी. आणि उद्याचं नियोजन आमचं ठरलेलं आहे. उद्या आम्ही जाणार आहोत जस्ट टॉकमध्ये, तिथं यांना बोलवलेलं आहे. आणि ही सुद्धा एक खूप मोठी स्पायसी किकसाठी संधी आहे. उद्याचं शूट तिथं असेल आमचं. तर आजच्या दिवसात मी इथंच थांबते आणि भेटूयात उद्याच्या भागात. शुभरात्री.